राहुरी फॅक्टरीत आदित्य ज्वेलर्स फोडून चोरी राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील तहाराबाद रोड लगत असलेल्या कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्समधील आदित्य ज्वेलर्स हे सोनाराचं दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडून उचक पाचक केल्याची घटना आज गुरुवार सकाळी उघडकीस आली प्रमोद शेवंत यांच्या मालकीच्या दुकानाचं शटर चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास अत्यंत शिताफीनं फोडल्याचं समोर आलंय मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी कटर व कुदळीच्या साह्यानं शटर तोडून दुकानात प्रवेश केला त्यानंतर दुकानात उचका करून काही सोने चांदीचे दागिने चोरून नेले असल्याची प्राथमिक माहिती घटनेची माहिती मिळताच पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली व पंचनामा केला पुढील तपास राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे या घटनेमुळे राहुरी फॅक्टरी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून व्यापाऱ्यांमध्येही चिंतेची भावना व्यक्त होत आहे